आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाचं मधल्या काळात जे सर्वेक्षण झालेलं आहे त्या सर्वेक्षणासाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांच्या मानधन व इतर खर्चाच्या बाबत महत्त्वाची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र समजून घेऊया. हे पत्र आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचं, दिनांक 22 फेब्रुवारी 2024. हे पत्र माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय महानगरपालिकेचे आयुक्त अशा सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे सर्वेक्षणासाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांचे मानधन व इतर खर्चांबाबत आणि संदर्भ आहे या कार्यालयाकडील पत्र क्रमांक 351/2024/प्रशिक्षण/पुणे/16 दिनांक 17/1/2024. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, संदर्भाधीन दिनांक 17/1/2024 रोजीच्या पत्रान्वये कळविल्यानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचे सर्वेक्षणाच्या कामकाजामध्ये विभाग, जिल्हा, महानगरपालिका तसेच तालुका व वार्ड स्तरावर nodal officer, assistant nodal officer व नोडल ऑफिसर च्या मदतीसाठी नियुक्त लिपिक यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 50% इतके मानधन अदा करण्यात येणार आहे. सर्वेक्षण कामकाजाकरिता नियुक्त करण्यात आलेल्या प्रगणकांनी केलेल्या कामाची माहिती सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तपासण्याचे काम सुरू आहे. सदर प्रगणकांना त्यांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार अदा करावयाची रक्कम आयोगामार्फत निश्चित करून वाटपासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. आपल्यामार्फत नियुक्त करण्यात आलेल्या उर्वरित विभागीय, जिल्हा, महानगरपालिका, तालुका, वार्डस्तरीय अधिकारी, कर्मचारी, प्रशिक्षक व पर्यवेक्षक यांना मानधन देण्याकरिता त्यांची अचूक माहिती खालील नमुन्यात जिल्हा स्तरावरून अथवा महानगरपालिका स्तरावरून आयोगास उपलब्ध करून देण्यात यावी. विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत काय विषय तो लक्षात घ्या. फक्त विभागीय आयुक्त कार्यालयाने हे भरायचं आहे. विभागाचं नाव, अनुक्रमणिका, अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, सर्वेक्षणातील पदनाम, मूळ वेतन आणि 50% मूळ वेतन. नंतर जिल्हाधिकारी, महानगरपालिका कार्यालय व तालुका स्तर, वार्ड स्तर, nodal officer, assistant nodal officer, लिपिक यांची माहिती या ठिकाणी दिसते आहे. अनुक्रमणिका, तालुका अथवा वार्ड, अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, सर्वेक्षणातील पदनाम, मूळ वेतन आणि 50% मूळ वेतन. सर्वेक्षण कामकाजासाठी नियुक्त पर्यवेक्षकांची माहिती, तालुका अथवा वार्ड, नियुक्त पर्यवेक्षकाचं नाव आणि पदनाम. वार्ड अथवा तालुकास्तरीय प्रशिक्षक आहे तर त्यामध्ये तालुका अथवा वार्ड, नियुक्त प्रशिक्षकांचं नाव आणि पदनाम.
प्रशिक्षणासाठी खाजगी जागा उपलब्ध करून घेतली असल्यास भाडे या अनुषंगाने काय माहिती आहे ते पहा. तालुका अथवा वार्ड खाजगी जागा उपलब्ध करून घेतली आहे का, असल्यास भाड्याची रक्कम आणि प्रशिक्षणाचा इतर खर्च, खर्चाचा तपशील आणि रक्कम द्यावयाचा आहे. स्टेशनरी खर्च सुद्धा तालुका वार्ड खर्चाची बाब, तपशील, खर्च झालेली रक्कम आणि इतर खर्चासाठी सुद्धा तालुका अथवा वार्ड खर्चाची बाब, तपशील आणि खर्च झालेली रक्कम अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग या ठिकाणी दिसतो आहे. तसेच मानधन व इतर रक्कम जमा करण्यासाठी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त कार्यालयातील आहरण व संवितरण अधिकारी यांच्या खालील नमुन्यात बँक खाते तपशील सादर करावेत. मानधन, प्रशिक्षण व स्टेशनरी खर्चाची रक्कम तपासून देय रक्कम बँक खात्यावर जमा करण्यात येईल. सदर रकमेचे वाटप करण्याची जबाबदारी जिल्हास्तरीय अथवा महानगरपालिकास्तरीय नोडल ऑफिसर यांची राहील. बँक खात्याचा तपशील पहा. कार्यालयाचं नाव, बँकेचं नाव, शाखा, खाते क्रमांक आणि खात्याचा प्रकार. वरीलप्रमाणे आपल्या अधीनस्थ नियुक्त केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्यासाठी आवश्यक मानधनाची मागणी तसेच प्रशिक्षणाकरिता व स्टेशनरीकरिता झालेल्या खर्चाची तपासणी करून नियमानुसार झालेल्या खर्चाची मागणी आयोगास जो आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे त्या ईमेलवर दिनांक 26 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत पाठविण्यात यावा ही विनंती, असं माननीय सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असे पत्र आहे आणि ते आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.